आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
सफाई कर्मचाऱ्यांच्या आरोग्याची दक्षता घेणं गरजेचं आहे. त्यामुळं जिल्ह्यात सफाई कर्मचाऱ्यांची निशुल्क आरोग्य तपासणी करण्याची व्यवस्था करण्यात यावी. आगामी तीन महिन्यात परभणी जिल्ह्यात शिबिरं घेऊन सर्व सफाई कर्मचाऱ्यांची आरोग्य तपासणी पूर्ण करावी, अशा सूचना राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोगाचे सदस्य डॉक्टर पी पी पावा यांनी केली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोगाची बैठक डॉक्टर बावा यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या बैठकीला सल्लागार श्री गिरिजेंद्र, समन्वयक चरण, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, महापालिका उपायुक्त मिनीनाथ दंडवते, महापालिका प्रशास नगरपालिका प्रशासक प्रदीप जगताप, समाज कल्याण विभागाच्या सहाय्यक आयुक्त गीता गुट्टे यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. परभणी शहरातील प्रभाग क्रमांक पाच मधील नागरिकांसाठी आज पाच ऑक्टोबर रोजी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या माध्यमातून वंदनीय बाळासाहेब ठाकरे मोफत सर्वरोग निदान तपासणी व उपचार शिबिराचं आयोजन करण्यात आलं. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून रवींद्र पतंगे, प्रशांत ठाकूर, नरेश देशमुख, कदम अण्णा, राहुल कांबळे, वंदना कदम, तरोटे आदींची उपस्थिती होती. या शिबिरामध्ये सर्व नागरिकांसाठी मोफत रोग निदान, आरोग्य तपासणी व उपचार शिबिर तसंच मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया पूर्व तपासणी शिबिर आणि चष्म्यांचं वाटप करण्यात आलं. तसंच आलेल्या नागरिकांची नेत्र तपासणी, कर्ण तपासणी, बीपी, शुगर, अस्थिरोग तपासणी व इतर सर्व तपासण्या करून ज्या नागरिकांना शस्त्रक्रियेची गरज आहे अशा नागरिकांना गरजेनुसार लागणाऱ्या सर्व शस्त्रक्रिया मोफत करण्यात येणार असल्याचं संयोजकाच्या वतीनं सांगण्यात आलं. मुंबई मेट्रोमुळं मुंबईत प्रवासाच्या नव्या युगाला सुरुवात होणार आहे. मुंबईची वाढती लोकसंख्या पाहता वाहतुकीची समस्या आणि प्रदूषणावर नियंत्रण मिळवण्यासाठी आजपासून मुंबईमध्ये मेट्रो तीनच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात येतं. मुंबई मेट्रोच्या तीन लाईनचं आज उद्घाटन होत असून यामुळं मुंबईकरांचं आरामदायी प्रवासाचं स्वप्न साकार होणार आहे. तर मुंबईतल्या एक तासाच्या प्रवासाला आता केवळ बावीस मिनिटंच लागणार आहेत. ही भूमिगत मेट्रो जमिनीमध्ये एकवीस मीटरच्या अंतरावरून चालणार आहे. मुंबई मेट्रो कॉर्पोरेशनकडून पहिल्या टप्प्यामध्ये जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड ते मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळापर्यंत आणि R A J V L R ते बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सपर्यंत चालणार आहे. या मेट्रोची लांबी तेहतीस किलोमीटर असून एकूण भूमिगतीकरण बावन्न किलोमीटर तर सव्वीस रेल्वे स्थानकं आणि एक ओव्हरलँड रेल्वे स्टेशन असणार आहे. यामध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा मोठ्या प्रमाणात वापर करण्यात आला आहे.
डबल इंजिन सरकारचं हे मोठं यश आहे. हा प्रकल्प सदतीस हजार दोनशे पंच्याहत्तर कोटी रुपये खर्च करून उभारण्यात आला आहे. मुसळधार पावसात देखील ही मेट्रो आपल्या नियमित वेळेनुसार धावणार आहे. तर कनेक्टिव्हिटीमुळं प्रवाशांचा प्रवास सुखकर होणार हे निश्चित. शारदीय नवरात्र उत्सवाचं औचित्य साधून गंगाखेडच्या श्रीमती दगडूबाई गुट्टे प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित महो आयोजित महोत्सवात प्रसिद्ध अभिनेत्री तथा दुनियादारी फेम उर्मिला कानेटकर कोठारे हिच्यासोबत शहरासह ग्रामीण भागातील महिला भगिनींनी गरबा डान्स करून मनमुराद आनंद घेतला. त्यामुळे गंगाखेडच्या लाडक्या बहिणींनी अभिनेत्री उर्मिलासोबत ठेका धरलाय. हे अतिशय देखणं चित्र आज पाहायला मिळालं. शहरातील टी एम सावंत मैदान इथं मातोश्री दगडूबाई गुट्टे प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित जनाई फेस्टिवलमध्ये प्रसिद्ध अभिनेत्री उर्मिला कानेटकर कोठारे हिनं हजेरी लावून उपस्थित महिलांना प्रोत्साहन दिलं. तसंच प्रतिष्ठाननं आयोजित केलेल्या या सांस्कृतिक उपक्रमाचं कौतुक देखील केलं. शेवटी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या कामगिरीचा आढावा मांडून पुन्हा एकदा विजयी करण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. इयत्ता बारावीत शिकणाऱ्या एका सतरा वर्षीय विद्यार्थ्यानं मानसिक तणावातून गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना पाच ऑक्टोबर रोजी सकाळी उघडकीस आली आहे. राम बळीराम गायकवाड असं या युवकाचं नाव असून तो सेनगाव तालुक्यातल्या हिवरखेडा येथील रहिवासी आहे. हा विद्यार्थी गंगाखेड रोडवरील राजे संभाजी गुरुकुलात इयत्ता बारावीचं शिक्षण घेत होता. शनिवारी पहाटे या विद्यार्थ्यानं वर्गखोलीत दोरीच्या सहाय्यानं पंख्याला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची माहिती समोर आली आहे. घटनेची माहिती मिळताच ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात आणण्यात आला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर डंबाळे, पोलीस निरीक्षक श्रीकांत डोंगरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम हराळे, पोलीस उपनिरीक्षक गडदे, अंमलदार मुलगीर, एस डी फड यांनी भेट देऊन पुढील कारवाई केली आहे. बाजार समित्यांच्या अडीअडचणी व प्रश्नांकडे लक्ष वेधण्याच्या दृष्टीनं आणि त्यावर उपाययोजना करण्याच्या दृष्टीनं परभणी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचा सोमवारी लाक्षणिक बंद राहणार आहे. महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ व महाराष्ट्र राज्य बाजार समिती सहकारी संघ मर्यादित पुणे यांचं संयुक्त विद्यमाने तीन ऑक्टोबर रोजी राज्यातल्या सभापती, उपसभापती व सचिवांच्या राज्यस्तरीय परिषदेत शासनाचं राज्यातील बाजार समितीच्या अडीअडचणी व प्रश्नांकडे लक्ष वेधण्याच्या दृष्टीनं आणि त्यावर उपाययोजना करण्याच्या दृष्टीनं महाराष्ट्र राज्य बाजार समिती सहकारी संघ पुणेद्वारा सोमवारी महाराष्ट्र राज्यातील सर्व बाजार समित्यांमधील व्यवहार लाक्षणिकरित्या बंद ठेवून व काळीफीत लावून निषेध व्यक्त करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार परभणी बाजार समितीतील सोमवारी पूर्णपणे व्यवहार बंद राहणार असल्याचं सभापती पंढरीनाथ घुले यांनी कळविले.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
परभणी इथं अकरा ऑक्टोबर रोजी महाराष्ट्राच्या क्रीडा क्षेत्रातील नामांकित महामॅरेथॉन स्पर्धा दोन हजार चोवीसचं भव्य आयोजन करण्यात आलं आहे. महात्मा गांधी जयंती, दुर् दुर्गा नवरात्र महोत्सव व धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त आयोजित या महामॅरेथॉन स्पर्धेत देशभरातील वेगवान व दमदार धावपटू येणार आहेत.
यासाठी सुमारे एकूण दोन लाख पन्नास हजार रुपयाची रोख बक्षिसे ठेवण्यात आली. या स्पर्धेचं विशेष आकर्षण सैराट फेम अभिनेत्री रिंकू राजगुरू उर्फ आर्ची ही असणार आहे. या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा अकरा ऑक्टोबर रोजी सकाळी सहा वाजता प्रियदर्शिनी इंदिरा गांधी स्टेडियम इथं संपन्न होणार आहे. या सोहळ्यास उपस्थित राहण्याचं आवाहन संयोजक डॉक्टर सिद्धार्थ हातीआंबरे यांनी केलं आहे. शिवसेना नेते खासदार श्रीकांत शिंदे येत्या आठ ऑक्टोबर रोजी परभणी जिल्हा दौऱ्यावर येत असून त्यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. वसमत रस्त्यावरील खानापूर फाटाजवळील सावली विश्रामगृहासमोरील मैदानामध्ये ही सभा आयोजित करण्यात आली आहे. या कार्यक्रमाची जय्यत तयारी सुरू असून मैदानाची तयारी युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आज केली आहे. परभणीच्या गांधी विद्यालयाच्या एकतानगर शाळेत एन एम एम एस तथा सारथी शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांचं आणि त्यांच्या मार्गदर्शक शिक्षकांचं कौतुक करण्यासाठी छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था म्हणजेच सारथी तसंच महाराष्ट्र राज्याचे व्यवस्थापकीय संचालक अशोक काकडे यांनी शुक्रवारी भेट दिली. यावेळी त्यांच्यासोबत राहुल जाधव हेही उपस्थित होते. या कार्यक्रमाला शिक्षणाधिकारी आशा गरुड, प्राथमिकचे शिक्षणाधिकारी सुनील पोलास, शिक्षणाधिकारी योजना संजय ससाने, उपशिक्षणाधिकारी गणराज येरमळ आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी तालुक्यातल्या पेडगाव येथील सुतार गल्ली परिसरातील मारुती मंदिर आवारामध्ये पंधरा लक्ष निधीतून पेव्हर ब्लॉक कामाला आज सुरुवात करण्यात आली आहे. या निमित्तानं या भागातील नागरिकांची अनेक वर्षापासून असलेली मंदिर परिसराच्या विकासाची मागणी पूर्ण होतीये. पुढील काही दिवसात हे काम पूर्ण होणार असून chairman Deepak Deshmukh, vice chairman Vivek Harkal यांच्या हस्ते नारळ फोडून व कुदळ मारून या कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी सरपंच आशिष हरकळ, ग्रामपंचायत सदस्य दीपक देशमुख, गोपाळ देशमुख, सोपान देशमुख, निखिल मांडे, पुरुषोत्तम देशमुख, हरेश पठाण, प्रशांत हरकळ, स्वप्नील देशमुख, जाकीर पठाण आदींची उपस्थिती होती. समाजातील प्रत्येक घटकातील गरजू रुग्णाला रक्त मिळालं पाहिजे, त्यासाठी रक्तदान शिबिरं आयोजित करावीत असं आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन मोरे यांनी केलं आहे. समाजाचं आपण काही देणं लागतो ही भावना ठेवून ताडकळस येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन मोरे हे गेल्या सहा वर्षापासून महिला वृद्धाश्रमातील महिलांना भोजन देत असतात. याही वर्षी भोजनासोबत अरविंद गजभार यांच्या पुढाकारातून रक्तदान शिबिराचं आयोजन स्नेह ज्येष्ठ नागरिक महिला वृद्धाश्रम इथं करण्यात आलं. त्यात बावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केलं. याप्रसंगी शहरातील विविध मान्यवरांनी या शिबिराला भेट देऊन शिबिराचं कौतुक केलं.
परभणी शहर महानगरपालिकेच्या वतीनं जिल्हास्तरीय क्रिकेट स्पर्धा येथील प्रियदर्शिनी इंदिरा गांधी स्टेडियममध्ये घेण्यात आल्या. या स्पर्धेमध्ये वयोगट चौदा, सतरा आणि एकोणीस वर्षे मुले व मुलींनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला. उद्घाटकीय सामना सतरा वर्षीय मुलींचा घेण्यात आला. या स्पर्धेचं उद्घाटन मनपाचे लेखाधिकारी व मालमत्ता व्यवस्थापक भगवान यादव यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आशिष सूर्यवंशी, राजकुमार जाधव, तुकाराम शेजूळ, सूर्यभान बुचाले, सुशील जोगळेकर, बालाजी मानोलीकर, आदिल शेख आदींची उपस्थिती होती. बहुजन समाज पार्टीच्या वतीनं आयोजित आरक्षण बचाव बहुजन बचाव राज्यस्तरीय संविधान जनजागरण रॅलीचं आयोजन दीक्षाभूमी ते चैत्यभूमी या मार्गानं करण्यात आलं आहे. त्यानिमित्त ही रॅली आज परभणी दाखल झाली. यावेळी ॲडव्होकेट सुनील डोंगरे, संतोष शिंदे, मुकुंद सोनवणे, मोहन नाईकवाडे, अनिरुद्ध रणवीर, देवराव खंदारे, प्रसेनजित मस्के, राहुल घनसावंत, अशोक वायवळ, समाधान पोटबरे, जाफर पठाण, शुभम धाडवे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.